हाय टू फॅमिली, कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? मी स्वाती. जसे की आता बघा, आपले लाडक्या बहिणीचे पैसे चालू आहेत, आपल्या अकाउंटवरती अकाउंटवरती येतात. तर आता मी माझं आमचं जे रेशन कार्ड होतं जॉईंट, त्यावरचं मी आमची नावं कमी करून घेतली, आमची चौघांची, माझी, माझ्या मिस्टरांची, माझ्या दोन मुलांची, ती नावं कमी करून घेतली. आता मला भीती वाटते की माझं रेशन ते म्हणजे लाडक्या बहिणीचे जे दीड हजार रुपये येतात बँकेमध्ये, ते येतील का बंद होतील? आता मला तर खूप टेन्शन आलं आहे. आम्ही अजून रेशन कार्ड बनवायला नाही दिलं आहे, त्याची पावती आहे घरामध्ये, थोडे पैसे कमी पडतात त्यामुळे जरा थांबलो आहे आम्ही. गेल्या महिन्यामध्ये मला पैसे तर आलेत, पण ह्या महिन्यामध्ये अजून आले नाही आहे. येतील का नाही येतील काय माहिती नाही, खूप टेन्शन आहे. तेवढेच दीड हजार रुपये येत होते, मुलांच्या शाळेच्या खर्चासाठी होत होते मला. पण आता रेशन कार्डची नावं कमी केली, आता काय होईल काय नाही मला काय समजत नाही, आता कसं होईल. दीड हजार रुपये म्हणजे आपल्या सर्वसामान्यांसाठी दीड हजार रुपये खूप झाली आहे. बऱ्याच गोष्टी कव्हर होतात त्यामध्ये मुलांच्या शाळेतल्या. आता काय माहिती, रक्षाबंधनला मला आले तर मला असं वाटते चालू राहतील, नाही आले तर मग खूप वांदे. कारण मी बऱ्याच बायकांचं ऐकले की त्यांना दोन दोन महिन्याचे एक साथ येतात, एक एखाद महिना येत नाही, मग त्या महिन्याचे नाही आले तर त्या महिन्याचे आणि चालू महिन्याचे दोन्ही एक साथ येतात. तर आता मला खूप धाकधूक वाटते की काय माहिती येतील का नाही येतील आता. तरी मी आता मंगेशला घरी आल्यावरती सांगणार आहे की लवकरात लवकर आपलं रेशन कार्ड बनवायला दे, जेणेकरून काही प्रॉब्लेम नको व्हायला. काय आमचं जॉईंट रेशन कार्ड होतं, माझ्या सासरच्या लोकांनी घर विकलं आणि दुसरीकडे गेले तर राहिला, कुठे गेले तर आम्हाला काही सांगितलं नाही आहे, आम्ही पण विचारलं नाही आहे त्यांना. आणि रेशन कार्ड वेगळं करायचं म्हणजे ते एक बरं झालं, कारण त्यावर पण खूप खूप वेगळ्या वेगळ्या योजना निघालेल्या आहेत, ते जॉईंटवरती होत नाही आपलं. तर बघू आता काय होते, लाडक्या बहिणीचे पैसे येतात की नाही येतात काय, आता म्हणजे एकदम डोक्याच्या बाहेर विचार आहे. तर बघू आता, तुम्हाला जर तुमचं रेशन कार्ड नसेल तरी पण जर लाडक्या बहिणीचे पैसे येत होते तर कदाचित मला पण चालू राहतील, आणि नसेल तसं तर मग गेले समजायचं. मग पुन्हा कार्ड चालू झाल्यावर येईल ना येईल काय पत्ता नाही. पण मी खरंच सांगते की मला लाडक्या बहिणीचे पैसे चालू झाल्यापासून मला खूप मदत होते, खूप मदत होते मला, म्हणजे एक हातभर मदत लागली असं. कारण मी कामाला जात नाही, मी घरीच असते. माझा एक लहान मुलगा आहे प्रेम, मला त्याला शाळेत वगैरे घेऊन जावं लागतंय, आणायला जायचं आहे, त्याच्या घरामध्ये सगळं काय त्याचं खाणं पिणं आंघोळ शी वगैरे सगळं सगळं मला करायचं आहे. आणि मी कामाला जर गेले आणि तो आजारी असला तर मग मला त्याला सोडून जाता येत नाही. कारण खूप वेळा असं झालं की मी कामाला जात होते, प्रेमची शा प्रेमला शाळेत सोडून कामाला जायची आणि मग घरी येताना त्याला घरी घेऊन यायची सहा वाजता.
पण क- जेव्हा तो आजारी असायचा त्याला खूप ताप आलेला, ताप, खोकला, सर्दी अशा परिस्थितीमध्ये मी त्याला कशी सोडून जाणार. खूप वेळ असं झालं की मॅडम लोक पण बोलायची की तू एवढ्या सुट्ट्या करते, असं नाही चालणार, मुलांचा बहाणा देऊन पण नाही चालणार, त्यांना काय खरं नाही, त्यांना काय त्यांची कामं करून घेण्याशी मतलब असायचा, त्यांना काय आपल्या प्रॉब्लेमशी घेणं देणं नसतं ना. काही म्हणजे सगळी लोक अशी नाही आहे, काही लोक करतात काळजी, काही लोकांना वाटतो जिव्हाळा, पण सगळ्यांना नाही वाटत ना असा. तर मग मला माझ्या मुलासाठी कामाला पण नाही जाता येत, कारण एकदा असं झालं होतं, तो तापला होता आणि त्याला खूप खोकला होता, तो खोकून खोकून उलटी करायचा, एवढा खोकला होता. आणि त्या दिवशी मला माझ्या मॅडमने सुट्टी नाही दिली, कारण ऑलरेडी माझ्या दोन सुट्ट्या झाल्या होत्या प्रेमसाठी. मला तिसऱ्या दिवशी कामाला जाणंच भागच होतं. मी त्याला अशीच आजारामध्ये सोडून कामाला गेले आणि पुन्हा घरी आले. खूप वाईट परिस्थितीमध्ये होता माझा प्रेम. मग तेव्हापासून मी ठरवलं, बास, मुलांपेक्षा आपल्याला काही पैसा जास्त महत्त्वाचा नाही. पैशाचं काय, आज नाही तर उद्या कमावता येईल. पैसा आज आहे तर उद्या नाही, उद्या आहे तर आज नाही, पैशाचं हे चालूच राहणार आहे. पण आपली सोन्यासारखी मुलं, त्यांचं कशाला हाल करायचं. मग तेव्हापासून मी कामाला जात नाही, मी माझ्या मुलासाठी घरीच असते. मला दोन मुले आहेत. माझा प्रेम एक सोळा वर्षांचा आहे, तो दहावीला आहे, आणि प्रेम आठ वर्षांचा आहे, तो दुसरीला आहे. जोपर्यंत प्रेमला स्वतःचं स्वतः काही कळत नाही आहे तोपर्यंत मी त्याला घरात एकटं ठेवून कामाला नाही जाणार आहे. मग तोपर्यंत मला हे जे लाडक्या बहिणीचे जे पैसे येतात, थोडाफार तोच आधार माझ्या नवऱ्याला थोडा सपोर्ट वाटतो तेवढाच. तर देव करो आणि माझे ते लाडक्या बहिणीचे पैसे चालूच राहो असेच. आणि तुम्ही जर कोणी माझा चॅनेल पहिल्यांदाच बघत असेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, कारण मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. कारण आपणच आपल्याला सपोर्ट, आपणच आपल्या माणसांना वरती आणू शकतोय. त्यासाठी प्लीज मला सपोर्ट करा, माझे चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक पण करा, जेणेकरून मला पुढे जाण्यासाठी मदत होईल. श्री स्वामी समर्थ.